मंत्री धनंजय मुंडे यांच्या घरासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 7 जानेवारीला चक्काजाम आंदोलन करणार असा इशारा देण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलनं केली जाते आहे. सर्वपक्षीय लातूरमध्ये आता एकवटणार असल्याचं दिसतंय. ॲडव्होकेट नाईकवाडे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी, पाहूयात.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद राज्यभर उमटत असताना लातूरमध्ये याची तीव्रता अधिक जाणवती आहे आणि त्या अनुषंगाने आज लातूर शहरामध्ये सर्वपक्षीय नागरिक मंचची महत्त्वाची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून पुढची दिशा ठरवण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला तपशील जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट नाईकवाडे सर. सर, काय एकंदरीत आज बैठकीचा विषय होता आणि कशा पद्धतीचे निर्णय घेण्यात आले?
आजचे जे काही लातूर शहरामधली जे काही बैठक आहे, अतिशय महत्वाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. संतोष देशमुख हा जो काही एक सामाजिक कार्य करणारा जो काही व्यक्ती आहे, अतिशय चांगलं काम करणारा व्यक्ती आहे. केवळ आणि केवळ त्याला त्या सामाजिक कार्याच्या व्यापक स्वरूपात जो काही काम करत होता म्हणून त्याचा त्या ठिकाणी एक षडयंत्र रचून त्याचा त्या ठिकाणी हत्या करून, कट करून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आलेली आहे. हा जो काही तपास या ठिकाणी होत आहे, तर या तपासामध्ये जाणीवपूर्वक जे काही महत्वाचे धागे दोरे मुख्य आरोपी पर्यंत गेलेले असताना विशेषतः आपल्या राज्याचे जे काही कृषी मंत्री धनंजय मुंडे आहेत त्यांचे इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यामध्ये असताना, त्यांच्या कृपा प्रसादाने हा सगळा प्रकार झालेला असताना देखील आणि या सर्व बाबी या सर्व पोलीस प्रशासनाला माहिती असताना सुद्धा त्या अनुषंगाने कसल्याही स्वरूपाचा तपास या ठिकाणी होत नाही.
7 जानेवारी रोजी लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या ठिकाणी हे चक्काजाम आंदोलन होणार आहे आणि त्याच्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी येथील निवासस्थानाच्या समोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं लातूर येथील बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढे काय घडतं हे पाहणं खूप महत्त्वाचं होणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, लातूर.